नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांनो, आपल्या जर तुम्हीच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या. पोस्ट ऑफिसमध्ये भरती दोन हजार चोवीस ही सुरू झालेली आहे. पूर्ण जाहिरात आपल्याला पूर्ण सविस्तर अपडेट आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत. उत- आपल्याला पूर्ण अपडेट आहे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आपला सबस्क्राईब करून घ्या. तर दहावी उत्तीर्ण उमेदवारांना भारतीय डाक विभागमध्ये भरती होण्याची चांगली संधी आहे. नवीन पदाची भरती सुरू झाली आहे. गट ग्रुप डीच्या थेट भरतीसाठी नागरिकांकडून मार्ग अर्ज दाखवण्यामध्ये मागवण्यात येत आहेत. पात्र व इच्छुक उमेदवारांनी आपले आपले अर्ज लगेच सादर करायचे आहेत. भारतीय डाक विभागमध्ये नोकरी मिळवण्यासाठी संधी आहे. भरतीची जाहिरात भारत सरकार दळणवळण मंत्रालय पोस्ट विभागाद्वारे प्रसिद्ध करण्यात आली आहे. उमेदवारांनी खाली दिलेल्या अधिकृत व जाहिरात आधी अर्ज करण्यापूर्वी वाचून घ्यावं. जाहिरात कर्ज करायची आहे ही माहिती आहे. भारतीय भरती पोस्ट विभागाद्वारे जाहिरात प्रकाशित करण्यात आली आहे. सरकारी नोकरी मिळवण्यासाठी चांगली संधी, आजच क अर्ज करावा लागेल. केंद्र सरकारद्वारे ही भरती केली जात आहे. दहावी उत्तीर्ण उमेदवार अर्ज करू शकणार आहेत. निवड झाल्यास उमेदवाराला एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे रुपये पगार दिला जाणार आहे. अधिकृत जाहिरात व खर्च अर्ज खाली दिलेला आहे, ते तुम्ही आता चेकआउट करू शकता. जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून अर्ज मागवण्यात आले आहे. ज्या उमेदवाराचे वय अठरा ते सत्तावीस वर्षे दरम्यान ते उमेदवार अर्ज करू शकतात. परमनंट नोकरी अर्ज करीत नसलेल्या उमेदवाराला शंभर रुपये अर्ज शुल्क भरावे लागणार आहे. त्याचे नाव आहे ड्रायव्हर साधारण गट. दहावी उत्तीर्ण उत्तीर्ण व हलके आणि जड वाहन चालवण्यासाठी किमान तीन वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. तब्बल सात अठ्ठ्याहत्तर पदे भरली जात आहेत. नोकरी ठिकाण आहे उत्तर प्रदेश. शेवटची दिनांक आहे सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. अर्ज पाठवण्याचा पत्ता: भारत सरकार दळणवळण मंत्रालय, पोस्ट विभाग, मेल मोटर सेवा, कानपूर, जी ओ पी कंपाऊंड, कानपूर, उत्तर प्रदेश. अधिक माहितीसाठी वरील पी डी एफ जाहिरात काळजीपूर्वक वाचून घ्यावी.